Audio Jungle. Audio Jungle.
Chincholi Limbaji ते सावखेड रस्त्याचे काम एकदम बोगस पद्धतीने चालू. कन्नड प्रतिनिधी. चिंचोली लिंबाजी ते सावखेड रस्त्याचे काम अतिशय बोगस पद्धतीने सुरू असून याबाबत इंजिनियर व रस्त्याचे सुपरविजन करणारे अधिकारी यांना संबंधित बांधकामासंदर्भात विचारपूस केली असता अधिकाऱ्यांनी आपली बाजू लपवत उडवाउडवीची उत्तरे देऊन टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केल्याचे दिसतंय. यात काही ठिकाणी दिगावजवळ सुरू असलेल्या जुन्या रस्त्यावर क्रेंच न करता, न फोडता, न टिचवता रस्त्यावर तशीच खडी अंथरून काम चालू आहे. खाली जर ठिचवले नाही तर तो रस्ता खालच्या रस्त्याला पकड कसा धरू शकेल यावर प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसत आहे. हा रस्ता टिकाऊ व मजबूत कसा उभा राहील अशी शंका नागरिकांमधून वर्तवली जात आहे.
सावखेड फाटा ते चिंचोली या रस्त्यावर जवळपास 17 कोटी रुपये प्रशासनाने या रस्त्या बनवण्यासाठी टाकलेले आहे. परंतु हा रस्ता कशा पद्धतीनं बनायला पाहिजे यासाठी ग्रामीण क्षेत्रामध्ये असलेले लीडर, सरपंच, उपसरपंच, झेडपी मेंबर, आमदार, खासदार यांना कोणालाही काही घेणं देणं नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, ज्या व्यक्तीनं असं हे काम करून दाखवलं त्यांना सुद्धा नावं ठेवण्याचे काही हरामखोर करत असतात. तर मित्रांनो, मला हे सांगायचं आहे, 17 कोटी रुपये म्हणजे किती पैसा असतो हे जवळपास 95% लोकांनी तो पैसा पाहिलेला सुद्धा नाही. तर या रस्त्यासाठी मजबूतीकरण कशा पद्धतीनं ते करायला पाहिजे, या रस्त्यावर अगोदर साईड पंखे खोदून त्या साईड पंख्यामध्ये निघलेली माती, मुरुम तो पहिल्यांदा बाहेर विल्हेवाट लावावा लागतो. त्यानंतर त्या ठिकाणी पूर्णपणे खडीचा लेअर असतो, त्यानंतर दुसरा लेअर असतो, तिसरा, असे जवळपास त्या ठिकाणी 5 लेअर त्या ठिकाणी आहे. एका किलोमीटरला जवळपास 1.5 कोटी रुपयाचा खर्च या रस्त्यावर होणार आहे. म्हणून आपणास विनंती करतो, ग्रामीण भागातील सामान्य जनतेला विनंती करतो, हा प्रत्येक व्यक्ती या रस्त्यावरून जाणार आहे, प्रत्येकाने या रस्त्याकडे दुर्लक्ष करू नका, आपण सहकार्य करा आणि हे काम चांगल्या पद्धतीनं करून घ्या. तरी हा कॉन्ट्रॅक्टर सत्तार सेठचा कोणी जवळचा माणूस आहे म्हणून या ठिकाणी कोणीही बोलत नाही, परंतु मी यांना विनंती करतो, हा रस्ता जर इस्टिमेट प्रमाणे झाला नाही तर मी येणाऱ्या सोमवारी मी आपल्याकडे उपोषणाचं पत्र देणार आहे. आणि जर हा रस्ता योग्य रीतीने झाला नाही, इस्टिमेट प्रमाणे झाला नाही, तर याच रस्त्याच्या कडेला बसून मी आमरण आणि उपोषण या ठिकाणी आम्ही वंचित तर्फे आणि रायभान जाधव विकास आघाडीतर्फे या ठिकाणी उपोषण करणार, यात कुठलीही शंका नाही. धन्यवाद. बाबा, या ठिकाणी या साईड पंख्यावर खडी टाकलेली आहे का? हा भैया, थोडं उकरून दाखव रे इथे. याच्यात खडी आहे का? आपण शोधू इथे. याच्यात भैया, याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून घे.
हा? याच्यात खडी आहे का पाहू आपण? हा? तर मित्रांनो, या ठिकाणी हा कॉन्ट्रॅक्टर आणि या ठिकाणी संबंधित अधिकारी हे नेमकं यांचा काय झोल आहे हे आपल्याला सांगता येणार नाही. पण साईडला या ठिकाणी कोणत्याही प्रकारची खडी या ठिकाणी टाकलेली नाही. इस्टिमेटला असल्यावर सुद्धा यांनी टाकली नाही. म्हणून आपणास विनंती करतो, सगळ्या गावकऱ्यांनी, येणाऱ्या जाणाऱ्यांनी या रस्त्याकडे थोडं लक्ष द्या आणि आपला रस्ता कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीने करून घ्या. या रस्त्यासाठी कमी पैसा नाही, तर या रस्त्यासाठी 17 कोटी रुपये उपलब्ध आहे. म्हणून हा रस्ता कॉन्ट्रॅक्टरकडून चांगला करून घ्या, हीच नम्रतेची विनंती आपणास करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.